पण अशा पद्धतीने 7 ठिपके काढून घ्यायचे आणि मध्यभागी 3 आणि कडेनी 3 3 असे टिपके काढायचे. मध्यभाग कळण्यासाठी गोल करून घ्यायचा. नंतर पहिला टिपका, दुसरा टिपका, तिसरा टिपका असा एक एक जोडत चालायचं. परत दुसरा, परत तिसरा, परत पहिला, परत दुसरा टिपका, नंतर तिसरा टिपका, असं एक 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 जोडत चालायचं. ते बरोबर दिसतं शेजारी. परत हा पहिला, हा दुसरा, हा तिसरा, परत पहिला, हा दुसरा टिपका, हा तिसरा टिपका, असं एकमेकाला जोडल्यावर ही रांगोळी तयार होते. आता आपण कलर भरून घेऊ. अगोदर कडेनी सर्व ग्रीन कलर भरून घ्यायचा. ही रांगोळी दिसायला छान दिसते आणि आपल्याकडं फुलं वगैरे नसले, कुठं काही नसलं तरी आपण ही रांगोळी काढू शकतो, कारण देवाला फुलं वाहिल्यासारखे ही रांगोळी आहे. पूर्ण ग्रीन कलर भरून घ्यायचा याच्यामध्ये. ह्या रांगोळीमध्ये हेच कलर वापरायचे. आता मध्यभागी आपण येलो कलर वापरतोय. इथं रेड कलर वापरलाय मी, रेडच कलर वापरायचा. हे 3 कलरच वापरायचे. लाल, पिवळा आणि हिरवा हे 3 कलर देवासाठी आपण नेहमी वापरायचे. देवापुढे ही छान रांगोळी दिसते. अशा पद्धतीने रांगोळी तयार झाली.